नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण की आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे जे आपण एक पत्र दिलं होतं त्या पत्रासंदर्भात आणि आपण त्या संदर्भात अन्नत्याग आंदोलन करणार होतो. ते पत्र मी तुम्हाला दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. प्रधानमंत्री कार्यालयाकडे जे पत्र होतं आपलं सेवा आदरणीय पंतप्रधानजी भारत सरकार दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस को अकरा बजे जंतर मंतर अन्नत्याग आंदोलन आपण तीन नऊ दोन हजार पंचवीसला दिलं होतं. तर त्यामधील आपला एक विषय होता, तो म्हणजे लोकनिर्माण विभाग महाराष्ट्र शासन, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज ह्या सं संबंधित आणि पुणे क्षेत्रीय लोकनिर्माण म्हणजे प्रादेशिक कार्यालय पुणे सार्वजनिक बांधकाम विभाग ठेकेदार ठेकेदारों के बयाना मुगदान म्हणजे त्यांचे जे बिलं दे थांबली होती त्या बिलासंदर्भात विषय होता. थोडंसं तुम्हाला डिटेल्समध्ये त्याविषयी सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल विषय काय आहे. तर ह्या संदर्भात आपल्याला पत्र एक जे आलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो, कारण मी तुम्हाला या अगोदरच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की प्रत्येकचा पार्ट एक एक पार्ट मी त्या विषयाचं मी तुम्हाला पार्ट तयार करून देईन. त्या संदर्भात आज सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित जे विषय आहेत त्या संदर्भात तुम्हाला थोडंसं स्पष्टीकरण देत आहे. तर पत्र पहिला जे आलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे पत्र जे आपल्याला मिळालेलं आहे ते कुणाचं आहे बघा, मुख्य अभियंत्यांचं आहे, सार्वजनिक बांधकाम पाहू शकता आपण, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग पुणे यांचे कार्यालय यांच्याकडून जे पत्र आपल्याला मिळालेलं आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पा ते सेंड केलं असेल, ते मला दोन तीन दिवसापूर्वी मिळालं. तर ते पत्र कुणा कुणाला पाठवलेलं आहे त्यांनी, तातडीचं पत्र आहे, लक्षात घ्या, तातडीचे अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे आणि सोलापूर, म्हणजे सोलापूर आणि पुण्याचे जे माननीय अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांना पाठवलेलं आहे. तर त्यांनी इथं म्हणलेलं आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जंतर मंतर येथे अन्नत्याग आंदोलनाबाबत इथं श्री विनायक धनाजी सावंत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यावेळेस संदर्भ कोणाचा, शासनाचे पत्र आहे. शासनाने पत्र कधी दिले यांना बावीस नऊ दोन हजार पंचवीसला. काय दिले बघा, विषय म्हणजे अर्जातील विषयांकित प्रकरणी संदर्भीय शासन पत्रान्वये श्री विनायक धनाजी सावंत यांचा अर्ज प्राप्त अवलोकन करून अर्जातील नमूद मुद्द्याबाबतचा स्वयंस्पष्ट अहवाल प्रादेशिक कार्यालयास सादर करावा. म्हणजे अर्जातील नमूद मुद्द्याबाबत स्वयंस्पष्ट अहवाल बघा, स्वयंस्पष्ट अहवाल प्रादेशिक कार्यालय म्हणजे ह्या कार्यालयाकडे सादर करायचा. कुणी सादर करायचा आहे, सॉरी कुणी सादर करायचं? अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, पुणे आणि सोलापूर. आणि इथं बघा तुम्ही काय म्हणलेलं आहे आणि ते प्रत कुणाला पाठवलेलं आहे? कक्ष अधिकारी रस्ते, सार्वजनिक बांधकाम मंत्रालय, मुंबई यांना पाठवलेलं आहे. आणि इथं मला काय म्हणलेलं आहे बघा, श्री विनायक धनाजी सावंत, नांदगाव तालुका माळशिरस यांना माहितीसाठी त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, आपल्या अर्जातील नमूद मुद्द्याबाबतचा अहवाल प्राप्त होईपर्यंत आपण दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या अन्नत्याग आंदोलनापासून परावृत्त होऊन शासनास सहकार्य करावे ही विनंती. म्हणजे अर्ज नमूद मुद्द्याबाबत अहवाल प्राप्त होईपर्यंत असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग ह्या संदर्भात आपलं दोन विषय महत्त्वाचे आहेत त्यांनी मांडलेले, तुम्ही बघितले की एक अकलूज सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित आहे, म्हणजे कार्य माननीय कार्यकारी अभियंता पाटील मॅडम ह्यांच्याकडे आपण सतत तक्रारी करतोय, अनेक अडचणी मांडतोय त्या संदर्भात. मग त्या संदर्भात काय विषय आहे तो पण मी तुम्हाला सांगतो की त्यात सो मारा माळशिरस तालुक्यामध्ये अनेक रस्ते आहेत, ते रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. त्याचबरोबर काही रस्त्यांचं काम अपूर्ण आहे, तर काही रस्त्यांचं वर्क ऑर्डर निघाली असताना सुद्धा अजून कामं सुरू करण्यात आलेली नाहीत, तर काही कामं निम्यात सोडून किंवा थांबलेले आहेत, अशा प्रकारच्या आपल्या तक्रार आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठा सेन्सिटिव्ह विषय जो होता तो म्हणजे काही रस्ते एवढे खराब झालेले आहेत तरीसुद्धा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्क ऑर्डर निघालेले आहे तरीसुद्धा ते कामं थांबलेले आहेत. तर ह्या संदर्भात आपण डिटेल्स सगळी माहिती घेतली आणि ती माहिती घेतल्यानंतर आपल्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये काय अडचणी आहेत. ते पहिली अडचण अशी होती की निधी जे ठेकेदाराची बिलं होती त्या बिलासंदर्भात दोन गेले दोन वर्षापासून ठेकेदाराची बिलं देण्यात आलेली नाहीत. म्हणजे हे फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांचा विषय नव्हता, तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती बिलं थांबली होती. त्या संदर्भात काही ठेकेदार असतील, त्या ठेकेदार कंप ठेकेदार किंवा कंत्राटदार जे आहेत त्यांची जी काय संघटना आहे त्या संघटनेने सुद्धा अनेक तक्रारी मुख्यमंत्र्यांना दिल्या आहेत. त्याचबरोबर सचिव असतील बांधकाम विभाग त्यांना दिलेला आहेत. संबंधित अधीक्षक अभियंता अधीक्षक जे असतात अभियंता त्या त्या जिल्ह्याचे त्यांना सुद्धा त्या ठेकेदाराच्या संघटनेकडून पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, तरी सुद्धा शासनाकडून कुठली दखल घेण्यात आलेली नाही. त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना सुद्धा निधीबाबत संबंधित संघटनाकडून विचारणा करण्यात आलेली होती. त्याचबरोबर नगरविकासचे जे काही विभाग आहेत त्यांची बिलं थांबलेली आहेत त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना सुद्धा संघटनेने पत्रव्यवहार केले होते. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे तर संबंधित मंत्री आहेत त्यांना सुद्धा त्यांनी भेटून प्रत्यक्षात भेटून चर्चा कंत्राटदारांनी केली होती, परंतु शासनाकडून त्या पद्धतीने हालचाली होताना दिसत नव्हत्या. अशा गोष्टी होत्या की ही सुरुवात जी झाली ती कशी झाली, आपल्या लक्षात कसं आलं, तर नातेपुते प्रिळे रस्ता, त्या रस्त्याचं काम जे सुरू होतं ते काम थांबलं गेलं. आणि ते थांबण्याचं कारण म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे बिलं, आणि दुसरं कारण म्हणजे होता तो पाऊस, अवकाळी पाऊस. ह्या दोन कारणामुळे ते काम थांबलं गेलं. त्या कामाशी संबंधित पाठपुरावा आपला सुरू होता. ते करत असताना त्याचबरोबर पालखी मैदानापासून जो वर्षा मेडिकलपासून जाणारा मेन रोडचा रस्ता आहे, त्याचबरोबर मेन पेठ बस स्टँडपासून म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून तो खाली मेन रोडकडे जाणारा जो रस्ता असेल, त्याचबरोबर आझाद म्हणजे मंडईकडून बुरुजाकडे जाणारा जो मार्ग असेल, तर ह्या संदर्भात आपण पाठपुरावा करत असतो होतो. आणि त्या संदर्भात पाठपुरावा करत असताना अनेक बाबी समोर आल्या आणि ह्यात सगळ्यात मोठी महत्त्वाची बाब समोर आली होती ती म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे किंवा बांधकाम ठेके ठेकेदार कंत्राट जे आहेत सगळ्या विभागाचे, त्यांचा जवळजवळ एक लाख कोटीचा जो निधी आहे तो थांबलेला आहे. तो अजून निधी उपलब्ध करून शासनाकडून देण्यात आलेला नाही असं ज्यावेळेस मला समजलं. आणि त्या संदर्भात प्रादेशिक विभाग पुणे यांचं एक पत्र होतं. ते पत्र मी अगोदरच्या लाईव्हमध्ये म्हणजे जे पी डब्ल्यूच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तक्रारी संदर्भात माझं एक लाईव्ह होतं, त्यामध्ये सुद्धा मांडलं होतं की डिसेंबरपर्यंत म्हणजे एकतीस एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे ह्या वर्षाच्या एकतीस डिसेंबरपर्यंत पुढील महिन्याच्या ठेकेदारांना ते काम करणं बंधनकारक आहे आणि निधी तात्काळ देण्यात यावा. ठेकेदाराची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे, आर्थिक परिस्थिती त्यांची खालावलेली आहे, त्यामुळे ठेकेदाराकडून काम थांबवण्यात आलेले आहे. अशा प्रकारचं पत्र हे प्रादेशिक विभागाने शासनाला दिलं होतं. त्या संदर्भात सुद्धा आपल्याकडे पत्रव्यवहार आहेत. म्हणून आपण ह्या सगळ्या संदर्भात राज्य शासनाचे असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असतील, नगर विभाग असेल, अर्थमंत्र अर्थ अर्थ विभाग असेल, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, यांना आपण ते पत्रव्यवहार केला. परंतु त्यांच्याकडून तशी दखल न घेतल्या कारणाने आपण आदरणीय पंतप्रधान यांना ते पत्रव्यवहार करून हे विषय त्यामध्ये घेतला. आणि सगळ्यात विशेष म्हणजे की ह्या सगळ्याची दखल घेत शासनाकडून एक पंधरा टक्के दहा ते पंधरा टक्के म्हणजे जे काय एक एक लाख कोटी जी निधी थांबला होता त्यातील काहीतरी दहा ते पंधरा टक्के निधी हा शासनाने संबंधित बांधकाम विभागाला वर्ग केलेला आहे, अशा पद्धतीने म्हणजे पाठवलेला आहे, देण्यात आलेला असं मला सांगण्यात आलेलं आहे. आणि ठेकेदार कॉन्ट्रॅक्टदारकडून माहिती काढल्यानंतर असं कळलेलं आहे की दहा ते बारा टक्के निधी हा देण्यात आलेला, म्हणजे देण्याची प्रक्रिया सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दिलेला आहे अशा पद्धतीने सांगितण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्या आंदोलनामुळं आज सगळ्यात महत्त्वाचा विषय जो होता की ठेकेदारांची बिलं थांबली होती, त्या संदर्भात दहा ते बारा टक्के बिलं देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही सगळी आनंदाची बाब आहे. त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण तो निधी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या दिल्या दिल्याबद्दल. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना एक स्वयंपोष्ट अहवाल ज्यावेळेस तयार होईलच आणि त्यातून काय येतं, पुणे विभाग आणि सोलापूर जे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागातले आणि काय म्हणजे सोलापूर जिल्हा असेल, पुणे पुणे जिल्हा असेल किंवा प्रादेशिक विभागामध्ये सातारा असेल किंवा अजून जे विभाग असतील, कोल्हापूर असेल, ह्या संदर्भात जे जिल्हे आहेत ह्या विभागाशी संबंधित जी काही माहिती आहे ती स्वयंस्पष्ट अहवाल ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस ती आपल्याजवळ येईलच. तोपर्यंत आपल्याला त्यांनी विनंती केली होती की आपलं जे अन्नत्याग आंदोलन होतं जंतर मंतर ते आपण त्यापासून परावृत्त होण्यात यावं. त्या संदर्भात आपण तसा पत्रव्यवहार शासनाला केलेला आहे की आपण ते आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे, कारण असे पत्र आपल्याला आल्यानंतर त्यांनी आश्वासन दिलेले आहेत, त्यामुळे ते आपल्याला कुठेतरी शासना शासनाचं पत्र असल्या कारणानं आपल्याला ते करणं आंदोलन स्थगित करणं हे करणं प्राप्त होतं आणि ते करणंच योग्य होतं. आणि आपल्याला काय कष्टंट करायचं नाही, जे मार्गाला विषय लागले पाहिजे त्या संदर्भात आपल्याला ते अपेक्षित होतं. आता विषय मेन येतो. आज मला सांगा, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर पुणे यांना ते पत्र दिलेलं आहे. हे पत्र ऑलरेडी गेल्या म्हणजे एक आठवड्याभराच्या आसपास शासनाने त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि मला ते चार पाच दिवसापूर्वी मिळालेलं आहे. मग आपण विचार करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नातेपुते पुणे म्हणजे नातेपुते पिरळ रोड असेल, त्याचबरोबर वर्षा मेडिकल जाणारा रस्ता असेल नातेपुतेतील, त्याचबरोबर मेन पेठेतला रस्ता असेल, त्याचबरोबर मंडई ते बुरजाकडे जाणारा रस्ता असेल, या संदर्भात आपला पाठपुरावा सुरू होता. आणि या संदर्भात आपण सार्वजनिक बांधकाम विभागाशी चर्चा पण केलेली आहे. कार्यकारी अभियंता मॅडम असतील, उपअभियंता, तर त्यांनी त्यांच्याकडे आपल्या कारण सांगण्यात आलं होतं की पावसाचं जे कारण आहे ते पावसामुळे तो म्हणजे काम थांबलेलं आहे. आणि बरोबर होतं की पाऊस ह्यावेळेस जास्त झालेला आहे, त्यामुळे कामं पावसाळ्यात करता येत नाहीत. परंतु नोव्हेंबरमध्ये म्हणजे ह्या महिन्यामध्ये काम सुरू होईल आणि डिसेंबर अखेरपर्यंत सगळी कामं जी आहेत ती पूर्ण केले जातील, कारण तसे आदेशच आहेत शासनाचे. आणि आपल्या पाठपुराव्यामुळे अजून शासनावरती प्रेशर आलेलं आहे की ठेकेदारावर ठेकेदाराकडून ते काम करून घेण्याचं, आणि ठेकेदाराला जी अडचण तयार होती निधीची ती सुद्धा मार्गाला हळूहळू लागत आहे, हेच या माध्यमातून सांगतो. म्हणून आपल्या आंदोलनाला मिळालेलं सगळ्यात मोठं यश आहे. आणि कंत्राटदार यांना सुद्धा माझी विनंती आहे की तुमच्याबरोबर ज्या पद्धतीने मी लढतोय आणि ही लढाई आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयापर्यंत नेण्याचं काम सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे आणि त्याला त्या पद्धतीने यश मिळालेलं आहे. आणि लवकरच आपला जो निधी आहे, बिल आहेत ते तुम्हाला मिळतील. आणि आपणाला विनंती आहे की आपण तात्काळ जे काही कामं अपुरे आहेत किंवा कामं सुरू केलेली नाहीत वर्क ऑर्डर निघून सुद्धा ते आपण तात्काळ सुरू करावी ही ह्याच माध्यमातून आपणाला विनंती करतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. पुन्हा एकदा मी आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाचे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, तर यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित अधिकारी असतील मंत्रालयातील, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा जो सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांचंही सुद्धा मनपूर्वक आणि प्रादेशिक मुख्य प्रादेशिक विभागाचे मुख्य अभियंता आहेत पुणे विभागाचे, त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तात्काळ अभियंता अधीक्षक सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर आणि पुणे यांनी तो स्वयंस्पष्ट अहवाल त्यांच्याकडे सादर करावा आणि त्याची प्रत एक मला देण्यात यावी हीच मी या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.